कर्जाला भिलं तर कर्ज वाढणारच आहे आणि थोडं थोडं फेडलं तर फिटच जाणारच आहे आणि थोडं थोडं फेडलं तर फिटत जाणार आहे. मीच हिंमत हरल्यानं, मीच हिंमत हरल्यानं वाळून गेले तुझी माय. मीच हिंमत हरल्यानं वाळून गेले तुझी माय. संसाराचा गाडा हाकायला दोन चाकाची गरज आहे. संसाराचा गाडा हाकायला दोन चाकाची गरज आहे. पोरी, नाही मोडायचा डाव, पोरी, नाही मोडायचा डाव, नाही मोडणार संसार. पोरी, नाही मोडायचा डाव, नाही मोडणार संसार. आहे मी हिम्मतवाला, नाही वाऱ्यावर सोडणार. आहे मी हिम्मतवाला, नाही वाऱ्यावर सोडणार. मनगटच माता घडवतं, मनगटच माता घडवतं. मी कष्ट करणार, मी कष्ट करणार आणि तुकोबाच्या गाथेसारखा संसार पाण्याबाहेर काढणार आणि तुकोबाच्या गाथेसारखा संसार पाण्याबाहेर काढणार. धन्यवाद.
धन्यवाद. यानंतर कवी बबन आव्हाड यांना विनंती करते, त्यांनी कविता सादर करावी.